वर्षभर नागरिकांच्यासाठी परिसर स्वच्छ करण्याचे काम करणाऱ्या सफाई कामगारांना दिवाळी भेट म्हणून कपडे वाटप करण्यात आलेत. महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 8 मधील सफाई कर्मचारी वर्गांना आमदार सुधीर गाडगीळ यांच्या हस्ते हा कार्यक्रम पार पडलाय. यावेळी प्रभाग 8चे माजी नगरसेवक राजेंद्र कुंभार, महिला कार्यकर्त्या उज्ज्वला सुतार, शुभांगी माने, कविता केसकर, स्वाती थोरात, शोभा बोरकडे, संगीता दोडमनी, महावीर खोत, प्राध्यापक अण्णासाहेब रुकडे, जनगोंड पाटील यांच्यासह महापालिका कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अगदी प्रामाणिकपणे विश्वासानं ह्या ठिकाणी काम करत असल्यामुळं दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी हे कपडे देण्यात आले. एक नाला होता, नाल्यामध्ये महापूर आल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली होती. त्या काळात त्यांनी केलेलं काम हे कौतुकास्पद असं आहे, कारण त्या काळामध्ये जवळजवळ 150 ते 200 घरामध्ये आपल्या प्रभाग 8मध्ये पाणी गेलं होतं, पण त्यांनी भर पावसामध्ये सुद्धा ते काम स्वच्छतेचं, गटरी काढण्याचं त्या ठिकाणी केलं गेलं होतं. एक आमची खारीच्या वाट्यासारखी पूर्ण फुलाची पाकळी म्हणून आम्ही या ठिकाणी हे कपडे यांना दिले आणि त्या लोकांनी दिवाळी आनंदाची व
बरोबर.
आनंदाची जावी व गोड जावी यासाठी आपण या ठिकाणी हा कार्यक्रम या ठिकाणी घेतला.